कार्यकर्ते बिरत्यांनी काही दिली नाही. तो कुठला काय ओबीसीचा नेता नाही आहे. ओबीसीचे नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय पंकजाताई, नाथा भाऊ, हरिभाऊ राठोड, इकडे विदर्भामध्ये नाना पटोले, वडेट्टीवार साहेब, हे ओबीसीचे नेते. हा ओबीसीचा नेता कधीपासून झाला मला त्याला तेवढाच प्रश्न आहे की जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू असताना यांनी त्याच्यावर ज्यावेळेस टीका टिप्पण्या केल्या, त्यावेळेस उपोषण केलं, त्यावेळेस मीडियामध्ये त्याला हवा भेटली आणि तो स्वयंघोषित ओबीसीचा नेता झाला. आणि त्याच्यामुळं ज्यांनी आपली अवकात डिपॉझिट जप्त होण्याची असेल त्यांनी जरा थोबाड चालवताना आपल्या जिभेला लगाम घालावा. तू एक शिक्षक आहेस, तुला हे बोलणं शोभत नाही. आम्हाला काय शोभतं त्याचं कारण असं आहे, तू ज्यावेळेस लायकी सोडून एखाद्या मोठ्या नेत्यावर बोलतो तेवढी अवकात नसते तुझी, तू वयातही बसत नाही, तू अकलेतही बसत नाही. जिथं दुसऱ्यांचं डिपॉझिट जप्त करून देशाचं रेकॉर्ड बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये दादांनी उभं केलंय, त्यांच्या पायाची सुद्धा तू बरोबरी करू शकत नाहीस. त्यामुळे ओबीसीचा नेता होण्याचं स्वप्न जे तू उराशी बाळगतोय ते तू बाळगू नको. तू ओबीसीचा नेता असू शकत नाही. ओबीसीचा नेता असता तर तू अवकातीत राहूनच बोलला असता. आणि ओबीसीचे नेते आता बोटावर मोजण्या इतके राहिले जे ओबीसीसाठी संघर्ष करतात. याचं यापूर्वीचं कुठलंही आंदोलन नव्हतं ना यांनी काय केलं, यांनी फक्त काहीतरी धांगडधिंगा केला आणि आपल्याला TRP भेटेल अशा पद्धतीनं तो आता भुंकायला लागला. आजही पंढरपूरमध्ये तो बराच काही भुंकलाय, पण उद्या जयंती असल्यामुळे मला काही माझं तोंड खराब करायचं नाही. आम्ही जयंतीच्या कार्यक्रमात आहे. आता जास्त बोलला तर त्याला त्याच्या अवकातीपेक्षा पुढचं उत्तर दिल्या जाईल.